तर भावांनो आज आपण आलो एचकेच्या इथं काय आणि अजून एकटा आहे हा अथर्व दानमोडे लिंबू चौकातला आहे बघा ह्यो. काय घेऊन आलास रे तू काय घेऊन आलास
हम्म? साहेबांची कपडे इस्त्रीला घेऊन आलो.
आहे की?
साहेब आता कडक घालणार. ताट लावड्याचा.
म्हणजे तू सांगालास तुझ्या मोबाईलला चार्जिंग नाही आहे म्हणून
होय सांगणार की लवड्या.
हा
मास्क काढून मारीन बसलीना.
चार्जर आहे म्हणून सांगालायस असला ग्लास कधी बघितलास काय
हा चार्जर आहे म्हणून सांगालायस तू हा?
अय्या
असला असला ग्लास कधी बघितलास का
शे खाली वाच अठ्ठ्याऐंशी काय लिहिले
मोठ्या नवाज
जीव जीवलग जीवाचा एच के काका जीवलग जीवाचा.
जेवलक जेव
आता करणार.
अरे कोण आलंय बघा अठ्ठ्याऐंशी कंपनी यू
लिंबूला
लिंबूला दाब आपल्या लिंबू एक लिंबू करायला आपल्याला
खरं दोन सुद्धा करत नाही एकच करतो हा दोन सुद्धा करत नाही म्हणला तुमच्यासाठी.
आधी आमच्याकडे अशी कंडिशन होती एका गाडीवर आम्ही चौघ जण फिरायचो आणि आता अशी कंडिशन आहे प्रत्येकाकडे एक एक गाडी आहे.
एक टच करणार आणि गुलाल लावायचा म्हणला.
ही अठ्ठ्याऐंशीची गाडी
तुम्ही काय म्हणला सांग? बैल पळाला पळून गोट्यात बांधला लगेच गुलाल लावायला.
ही एच ची गाडी ही माझी गाडी आणि ही लिंबूची गाडी
शब्द दिला आणि बैल एक बैल एक केलता.
दिवस प्रत्येकाचे बदलतात
त्या दिवशी.
सांग लिंबूला सांग चार गाड्या आहेत आपल्याकडे
चार गाड्या आहेत चार
ओपन शॉट आहे चोको शॉट
प्लस ओपन
ओपन डबल आपका पुस्ता है तो चार सौ रुपये.
सर्व्हिस अच्छी थी तो आता तुम्हें
सर्विस अच्छी नहीं
असं बोला मादर चपलीने मारा पाहिजे तुला
तिला नाही रे त्या सेजलला म्हणलं मी
कीर्तीचा होता.
बहिणीला असं बोलास तू एवढ्या
ती जाणार जेवाय ती बाकीची काय ह्याला म्हणणार अथर्वला फोन कर तिला म्हणलो नाही रे लवड्या दुसऱ्या म्हणून ती आता काय नाही अथर्वला म्हणणार फोन करणार तोवर तिकडे बचके लावायचं चालूच कीर्ती जाणार रूमला जेवाय ते एकामेकाच्या बचक तोंडात जाणार खरं अथर्व तुला आम्ही फोन केलतो अथर्व काय मग हवेतच
नाही नाही तू बहिणीला बोलास असं रंड्याच्या दणक द्याय सुट्टीने तू याय नाहीस फोन केलतेत मला
होय मला फोन केलती येऊन सातव्या आसमानात
मला फोन केलते.
माझ्याशिवाय सूत्र हलत नाही
असं मी म्हणलं तू मी का असं म्हणतच नाही.
तिकडं तर चार चपात्या संपल्या चार चपात्या संपल्या तर कॅन्टीन मधला परोडा ओढत्या ते खात्यात तर थांबत नाही.
म्हणत नाहीस रे.
एवढ्या तिचं पोट तुला कशाला पाहिजे काही नाही उपाशी म्हणून अंड्याच्या
तर भावांनो आता आलोय आपण आता नृसिंहवाडीमध्ये.
असं करलो मी काय काय मग इथे जेवण भेटू दे नाही तुला आणलं
आणि एचके एचके काय म्हणाला?
गाडी मारलाय मारता दहाच्या स्पीड आणि बेचाळीसची स्पीड म्हणतोय
झालं मारलोय रे रे गाव कोण मारलं
तो काय
इको.
बेचाळीस मारलं तुमचं लक्ष कुठं आहे
मग अर्धा तास कसं काय लागला गाडीला यायला इथं?
गाडीला अवरेज कमी आहे भरपूर
ट्रॅफिक आहे
आ?
नाही अवरेज कमी आहे
का तुला चालवलंय काय?
नाही ट्रॅफिक नाही अवरेज कमी आहे
ए नाही रे ॲव्हरेज कुठलं काय कमी असते.
तुम्ही चला बाबा हो.
त्याला चालवलंय का रे?
अवरेज कमी आहे रे गाडीला गाडीला
बाबा मला येईना थांब.
आता जातो.
अवरेज कमी आहे ते चालवायचे
अरे एचके कसला माणूस आहे माहित आहे ना? आता आत्र्याला फोन केलतो. आत्र्याला सांगितले राजाच्या इथे जेवायला. हा. आता हा शिवाय द्यायला आता.
आणि आपण आपला म्हणतोय आम्हाला शिवाय झालाय आत्र्याच्या यायची गण आणि तुझी यायची गण
आता आत्र्याला हळूच फोन लावून बोलून घे.
खरंच मी आहे नाही चुत्या चुत्यायचा काय मग तुम्ही
अडीच वाजता एचकेला एचकेला विचारलो काय? एचके किती वाजेपर्यंत? ए तीन वाजेपर्यंत असते. चला की म्हणलो तीन गेलोय.
तीन वाजेपर्यंत नाही म्हणून गेले काय आणि अडीला बंद आहे बोर्ड वाचला अडीला बंद
साडेदहा ते अडीच.
मला जाऊन झोपाय पाहिजे एक तासभर पडिंग मारा पाहिजे मला रात्री जायला पाहिजे काल सुट्टी पडल्या
रात्री कामगार नसतात काय? गिरायक असतात रे रात्री. रात्री गिरायक असतात.
सोहम गिऱ्हाईक असत्यात पण आता.
ओ my God.
तो हडकुळा होण्याचं टेक्निक माहिती आहे काय तुला? उचलून उचलून मारले तेल तर ते.
तेल चटई तेल चटई.
तेल तर ते.